कभी डर न लगा मुझे फासला देखकर, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ही खुद खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल, मेरा बुलंद हौसला देखकर. chhagan bhujbal यांनी या चार ओळी तिकडे वाचून दाखवल्या त्यांच्या सभेत आणि एकच जल्लोष झाला. आणि chhagan bhujbal यांनी आपल्यातलं फायर स्पिरिट, फ्लॉवर नाही फायर होम आहे असं एक प्रकारे दाखवून दिलं. आणि हे खरं आहे, कारण छगन भुजबळांचा आतापर्यंतचा प्रवास तसाच राहिलेला आहे. आणि जर का सगळी समीकरणं जुळून आली तर ते एका आणखी अशा वेगळ्या प्रवासाला सुरुवात करतील अशी चिन्ह आहेत. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण बघताय बायोस्कोप मराठी. आणि पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आपली एक विनंती, ती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि तुमची मतं सुद्धा येऊ द्यात. काही चुकलं माकलं असेल तर जरूर बोट ठेवून ते दाखवून द्या आणि संपर्कात राहा, संवाद साधूया. पुढे जाऊया. chhagan bhujbal naraz आहेत हे आता काही लपून राहिलेलं नाहीये. मंत्रिमंडळाचा जेव्हा विस्तार पाहायला मिळाला आपल्याला, त्याच्यामध्ये छगन भुजबळ भुजबळांचं नाव सगळं अगदी स्वाभाविकरित्या घेत होते की chhagan bhujbal तर असणारच, पण छगन भुजबळांचं नाव नाही. आणि यानंतर chhagan bhujbal सध्या नागपूरमध्ये सुरू असलेलं अधिवेशन सोडून त्वरेनं परत आले, नाशिकमध्ये आले आणि आता ते भेटीगाठी, कार्यकर्त्यांशी संवाद, मेळावे हे करताय, लोकांशी बोलताय. त्यांची नाराजी स्पष्ट आहे, मात्र त्याच्यामागे त्यांनी एक कारणमीमांसा सुद्धा केलेली आहे. chhagan bhujbal यांनी म्हटलेलं आहे की मी काही आत्ता मंत्री मिळालं नाही मंत्रीपद म्हणून नाराज झालो असं नाहीये, मी कोणी खेळणं नाही असं त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलं. आणि त्यांनी ज्या घटना सांगितलेल्या त्यानंतर त्यांचं असं म्हणणं समजून घेता येऊ शकतं. त्यांच्या सगळा त्यांची तक्रार, मी राग म्हणणार नाही पण सगळी तक्रार अजित पवारांच्या बद्दलची आहे. त्यामध्ये त्यांनी असं बोलून दाखवलेलं आहे की लोकसभेला सुद्धा जेव्हा छगन भुजबळांनी उभं राहावं असं मोदी आणि देवेंद्र फडणवीसांना वाटत असताना, अमित शहांना वाटत असताना, तेव्हा सुद्धा त्या बाबतीत भाजप आग्रही होतं, स्थानिक भाजप आग्रही होतं, त्यामुळे आपण माघार घेतली. त्यानंतर राज्यसभेवर पाठवायचं होतं, मात्र साताऱ्यातून पाटलांना पाठवण्यात आलं, त्यामुळे माघार घेतली. नितीन पाटलांना पाठवण्यात आलं, त्यामुळे माघार घेतली. आणि आता विधानसभेच्या या सुमारास जेव्हा जरांगे पाटलांना आपण अंगावर घेतलं ओबीसी नेता म्हणून, सगळी टीका आपल्यावरती घेतली, पण तरी सुद्धा प्रत्यक्ष सरकार आल्यानंतर आपल्याला मात्र मंत्रिपद मिळालेलं नाही. आणि आता सांगण्यात येत आहे की नितीन आता राज्यसभेवर पाठवण्यात येत आहे आपल्याला, आणि त्यावेळी chhagan bhujbal म्हणतायत मग आपण कोणी खेळणं आहोत का की तुमची जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही जे काही ठरवाल त्यानुसार तुम्ही आम्हाला कधी दिल्ली, कधी मुंबई, कधी विधानसभा, कधी लोकसभा किंवा राज्यसभा असं काहीही चालेल का? आणि मग कार्यकर्त्यांनी केलेल्या त्यागाचं काय, कष्टांचं काय, प्रचाराचं काय? आणि यामुळे chhagan bhujbal चिडलेले आहेत. अर्थात chhagan bhujbal यांचा हा फायर ब्रँड आजचा नाही. chhagan bhujbal हे नेहमीच असे फायर ब्रँड आणि अंगावरती मोठमोठी आव्हानं घेणारे नेते राहिलेले आहेत.
छगन भुजबळांनी अनेकदा बोलून दाखवलेले की मंत्रिपदापेक्षा सुद्धा आपल्याला मुंबई महापालिकेचा म्हणजे महापौर होणं हे कधीही मोठं वाटलेलं आहे आणि त्याचं कारण त्यांचं संघर्षशील असं असलेलं जीवन. शिवसेनेच्या म्हणजे बाळा स्वर्गीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या संपर्कात आल्यानंतर chhagan bhujbal हे बाळासाहेबांच्या मुलुख मैदान तोफांपैकी एक होते. जसे नारायण राणे असतील, प्रमोद नवलकर असतील, दत्ताजी साळवी असतील, chhagan bhujbal असतील, अशी सगळी अनेक मंडळी होती आणि chhagan bhujbal त्यांच्यापैकी एक. आणि म्हणून जेव्हा आज आपल्याला कल्पना करता येणार नाही, कारण आता तर पक्षाच्या पक्ष फुटू शकतो, पण chhagan bhujbal यांनी शिवसेनेतून पहिल्यांदा केलेलं बंड हे अंगावर काटा आणणारं होतं. छगन भुजबळांवरती मोठे हल्ले सुद्धा करण्याचे प्रयत्न झाले आणि त्या काळात छगन भुजबळांनी आपलं बंड निभावून नेलं आणि त्यानंतर ठाकरेंना आवाज देणारे पहिले मोठे नेते विरोधी पक्षातले नाहीत, शिवसेनेतून बाहेर पडलेले ते म्हणजे chhagan bhujbal. यानंतर ताणतणाव कायम राहिला, मात्र तरी सुद्धा chhagan bhujbal आणि मातोश्रीचे संबंध नंतर एक नॉर्मलसीला येत गेले, एक वातावरण बनत गेलं. इतकं की आता या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे सुद्धा म्हणतायत की chhagan bhujbal आमच्याशी कधी कधी संपर्कात असतात, त्यांनी एक प्रकारे फिलर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण यापुढे सुद्धा लावून बघताना आपल्याला हे बघावं लागेल की छगन भुजबळांचा हा प्रवास खडतर होता. कधी त्यांना काही आयत्या गोष्टी सहज मिळत गेल्या आणि ते पुढे गेले असं झालेलं नाहीये. शरद पवारांबरोबर ते राहिले, त्याची सुद्धा त्यांना एक प्रकारे त्यांना तसं फळ मिळालं. उपमुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. छगन भुजबळांना मोठ्या प्रमाणात स्वतःचा प्रवास मोठा करता आला, शिवसेनेमध्ये जो करता आला नसता, कारण शिवसेनेचा मुळात chhagan bhujbal बाहेर पडले कारण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा होता, मंडल आयोगाचा विषय होता नव्वदीच्या दशकामध्ये, शिवसेनेचा त्याला विरोध होता. मग भुजबळांच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं पंख लाभले ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, कारण तिथं महात्मा फुले अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना झाली आणि यानंतर chhagan bhujbal देशभरात फिरू लागले, त्यांचं देशभर नाव झालं. काही त्यांचे मेळावे तर खरोखरच नॅशनल हेडलाईन्स ठरल्या. यानंतर महाराष्ट्रात तर त्यांचं नाव होतंच. आणि इतकं की chhagan bhujbal आणि पुन्हा एकदा स्वर्गवासी झालेले आणि भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले गोपीनाथ मुंडे हे ओबीसींचा चेहरा बनले आणि त्यामुळे chhagan bhujbal हा केवळ एका पक्षाचा चेहरा किंवा नेता न राहता अखिल ओबीसी समाजाचं नेतृत्व बनले, पक्षाच्या तीत पक्षातीत असं नेतृत्व ते बनले, जसे मुंडे सुद्धा होते. आणि म्हणून छगन भुजबळांचा आज जो आपण हा राग पाहायला मिळतो, हा संताप पाहायला मिळतो, त्यांची जी ऑथॉरिटी ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतात, त्यामागे सहज मिळत गेलेल्या आमदारक्या, खासदारक्या, मंत्रिपद नसून त्यामागे स्वतःचाही संघर्ष त्यांनी पाहिलेला आहे. आयुष्यात घेतलेल्या मोठमोठ्या रिस्क या सुद्धा त्याच्यामागे कारणीभूत आहेत. आणि नंतरची मोठी रिस्क घेतली ते म्हणजे शरद पवारांनाच त्यांनी सोडलं, ते अजित पवारांसोबत गेले.
शरद पवारांसोबत बाकी सगळे गेले तरी सुद्धा मीडियाला किंवा अन्य राजकोणाला, विश्लेषकांना काही वाटलं नव्हतं, पण वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ जेव्हा गेले तेव्हा मात्र वाटलं की हे काहीतरी वेगळं चाललेलं आहे. आणि छगन भुजबळ अजित पवारांसोबत गेले, अजित पवारांना सुद्धा त्यांनी साथ दिली. अर्थात इथं एक त्याला कारण होतं. मधल्या काळामध्ये छगन भुजबळांना झालेला तुरुंगवास, तपास यंत्रणांचा ससेमिरा याला ते स्वतःच वैतागले होते. त्यांनी एकदा स्वतः जाहीरपणे बोलूनही दाखवलं की हे माझं वय राहिलेलं नाही की आता अशा प्रकारच्या ताणतणावांना आपण सामोरं जावं. आणि यातूनच ते अजित पवारांसोबत गेले. तिथे सुद्धा त्यांचा जो सन्मान व्हायचा तो झाला, तो काही प्रश्न नाही. पण यानंतर सुद्धा छगन भुजबळांना एक मोठं आव्हान त्यांनी स्वतःहून ओढून घेतलं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी तेव्हाच्या एका संतापाला, आक्रोशाला दिशा दिली, नेतृत्व दिलं आणि जरांगे पाटलांच्या समोर कुणीच उभं राहत नाही असं असं एक चित्र बनलेलं असताना छगन भुजबळ मैदानात उतरले. ही छगन भुजबळांची जुनी स्टाईल शिवसेनेपासूनची. आणि छगन भुजबळांनी थेट जरांगेंना आवाज दिला, शब्दशः आवाज दिला. अगदी त्यांच्यावरती टीका टिप्पणी असेल, शेलके शेले शेरे असतील, या सगळ्यांनी त्यांनी एक प्रकारे ओबीसींच्या मनातला राग किंवा संताप किंवा जो काही मुद्दा असेल तो बोलून दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण तोपर्यंत जरांगे पाटलांना कोणत्याही पक्षातले नेते आणि त्यातही मराठी नेते काहीही बोलत नसताना आणि सत्ताधाऱ्यांची अडचण झालेली असताना छगन भुजबळ हे बहुधा एकमेव असे नेते असतील की ज्यांनी जरांगे पाटलांना आउटराईट कोणत्याही प्रकारे अनअपोलोजेटिकली कोणतीही भीडभाड न ठेवता सरळ सामना करायचा प्रयत्न केला. हा सामना इतका व्यक्तिगत झाला की पुढे जेव्हा जरांगे पाटील नाशिकला आले त्यांनी हरवण्याचं आव्हान सुद्धा अप्रत्यक्षरित्या केलं. हे सगळं होत असताना मात्र छगन भुजबळ अडीग राहिले, ते कधी माघार त्यांनी घेतली नाही किंवा कधी आपला शब्द मागे घेतला नाही. आणि या सगळ्या ताणतणावानंतर जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळी छगन भुजबळ हे बोलून दाखवत होते की हा केवळ लाडक्या बहिणीचा परिणाम नाहीये, तो जरी असला तरी सुद्धा तो एकत्रितरित्या झालेला, कन्सोलिडेट झालेल्या ओबीसी समूहाच्या एकतर्फी मतदानाचा सुद्धा आहे. आणि ज्यामध्ये जे ते पण मी बोलून नाही दाखवलं, पण जे त्यांचा अर्थातच स्वाभाविक अर्थ असणार तो असा की यामध्ये मी एक मोठा रोल प्ले केला आणि मग त्यानंतर त्यांचं स्वतःचं एक मंत्रिपदासाठी अपेक्षा असली तर चुकीचं काय? बरं, इतकंच नाही, सगळ्याच पक्षांमध्ये प्रस्थापितांना मंत्रिपदं मिळालेली आहेत, अजित पवारांमध्ये सुद्धा मिळालेली आहेत. मग अशा वेळी छगन भुजबळ आता सोयीचे नाहीत का आणि म्हणून बाजूला करण्यात येते का? ही वेदना छगन भुजबळांची जास्त मोठी आहे. प्रश्न नुसता बाजूला करण्याचा नाही, कारण ते स्वतःच म्हणालेले आहेत लोकसभा किंवा राज्यसभेच्या वेळी या गोष्टी ऍक्सेप्ट केलेल्याच आहेत, पण आता मात्र आपण नकोय का असं त्यांनी एक प्रकारे आपली वेदना बोलून दाखवली आहे. पण हा झाला या विश्लेषणाचा एक भाग. भुजबळ आता पुढे काय करणार?
सध्या ज्या गोष्टी त्रैराशी सगळं जुळून येते ते पाहता आणि दिशा पाहता आणि मीडियामध्ये येणाऱ्या बातम्यांचं जर का सगळं समीकरण मांडायचं तर छगन भुजबळांची दिशा भाजपच्या दिशेने आहे का? तो भाजपा जो स्वतः दरवेळी म्हणत असतो की आपल्या डीएनए मध्ये ओबीसी आहे. छगन भुजबळांना एका पातळीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा कोणत्याही प्रादेशिक पक्षामध्ये मोठं होता येणार नाही, पण भाजपमध्ये गेल्यास त्यांना स्पष्टपणे ती गॅप मिळते. जरांगे पाटील पुन्हा एकदा म्हणतायत की ते आंदोलन करणार आहेत, पुन्हा एकदा आक्रमक होणार आहेत. अशावेळी भाजपला मधल्या काळात मिळालेला धडा असा की भाजपकडे जरांगेंना थेट भिडू शकतील आणि ओबीसी त्यांच्याकडे बघतील असं नेतृत्वच नाहीये. पंकजा मुंडे या जरी ओबीसीमधल्या एक महत्वाच्या नेत्या असल्या आणि स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचा वारसा असला तरी सुद्धा त्या एका पातळीनंतर इतक्या मोठ्या प्रमाणात आक्रमक होत नाही, त्याला कारणीभूत पक्षांतर्गत राजकारण. धनंजय मुंडेंचा प्रश्नच नाही आणि अन्य कुठले ओबीसी नेते एवढे मोठे नाहीत. अनेकांना मोठं करण्याचा तसा भाजपने प्रयत्न केला, पदं सुद्धा दिली, पण ते तितके मोठे नाही होऊ शकत. आणि म्हणून अशावेळी तो आवाज देण्याचा प्रयत्न पक्षांतर्गत जर का कोणी असू शकतो तर असा नेता हे छगन भुजबळ असतील का, याची चाचपणी सुरू आहे का? कारण छगन भुजबळांनी गेल्या एक दोन दिवसात हे वारंवार असं अंगुली निर्देश केला की आपल्या मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा शेवटपर्यंत आग्रही असताना आपल्याला मंत्रिपद का देण्यात आलं नाही? आणि हे नव्या नव्यानं सुरू झालेलं प्रेम, हे नव्या नव्यानं सुरू झालेलं ममत्व भाजपबद्दलचं, फडणवीसांबद्दलचं काही वेगळा इशारा करू पाहताय का, हे मात्र बघावं लागेल. आणि या पार्श्वभूमीवर जर का भाजपमध्ये छगन भुजबळ गेले तर ते आक्रमक वाटायला नको, या दृष्टीनं ते त्यांच्या आयुष्यातलं तिसरं बंड ठरेल, तिसरी रिस्क ठरेल, तिसरा आक्रमकपणा ठरेल, ज्याची दखल महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाला घ्यावी लागेल. व्हिडिओच्या शेवटी छगन भुजबळांचे म्हणजे छगन भुजबळांनी कुठून तरी शब्द घेतले असतील, पण त्यांनी जे त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवलं त्याच ओळींवरती मी थांबवणार आहे व्हिडिओ. मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा, एक ऐसा दौर आएगा, मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी. भुजबळांचा आतापर्यंतचा इतिहास पाहता त्यांनी अशा प्रकारे आपल्याबद्दलची राय आणि आपला वक्त दोन्ही बदलून दाखवलेला आहे. पुढे ते काय करतायत बघूया, लक्ष ठेवूया. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार. पुन्हा एकदा विनंती, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा बायोस्कोप मराठी.